मऊ, लुसलुशीत आणि सैलसर असा हा अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला नारळी भात, जिथे आपण बासमती तांदूळ न वापरता आंबेमोहर तांदूळ वापरून हा छान बनवलेला आहे. तर 1 कप आंबेमोहर तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. त्यासाठी 1 कपला थोडंसं कमी पिवळासर गूळ वापरला आहे. 1 कप ओला नारळ खिसून घेतलेला आहे. सोबतच 1 कप नारळाचं दूध आणि 1 कप पाणी असं दोन्हीही आपण वापरणार आहोत. अगदी 2 कप पाणी वापरलं तरीही चालेल. सुक्या मेव्यामध्ये बदाम आणि बेदाणे आणि वेलचीची पूड सोबतच जायफळाची पूड असं आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. इथे मी 2 मोठे चमचे तूप घेतले. तूप कमीच वापरलं जातं. सर्वात अगोदर एका कढईमध्ये किंवा जाड बुडाच्या पातेल्यामध्ये दूध आणि पाणी मिक्स करून गूळ घालून गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, अगदी उकळी आणायची नाहीये. वितळल्यानंतर गार झाल्यावर गाळणीने गाळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने गूळ व्यवस्थित मिक्स करून वितळून घेऊया सगळीकडे. तो छानपैकी विरघळला की आपण त्याला गार करायला ठेवूया आणि नंतर गाळणीच्या साहाय्याने त्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे छानपैकी गूळ वितळला आहे, अगदी 2 ते 3 मिनिटात वितळून जातो आणि त्याला उकळी आणायची नाहीये. आता ह्याच कढईमध्ये आपण तूप घेऊन जे सुके मेवे आहेत ते एक एक करून तळून घेऊया. सर्वात अगोदर बदाम घालून घेऊया आणि मग बेदाणे. बेदाणे फुगून आल्यावर लगेचच काढून घ्यायचे. तुपाचं जे तापमान असेल ते थोडंसं कमी ठेवा, नाही तर बेदाणे पटकन तळले जातात आणि ते जळतात. तर हेही छान फुगून आलेत, आपण काढून घेऊया. आता ह्याच तुपामध्ये जे आपण तांदूळ भिजत ठेवले होते ते नितळून ह्या तुपामध्ये छान परतून घ्यायचं, ज्याच्यामुळे जो तुमचा तांदूळ आहे तो छान परतल्यामुळे भात जो आहे तो बऱ्यापैकी सुटसुटीत होण्यात मदत करतो. आता ह्याच्यामध्ये ओलं खोबरंही घालून घेऊया, तेही छानपैकी परतून घेऊया आणि आपण जे गुळाचं पाणी करून ठेवलं आहे ते गुळाचं पाणी घालून घेऊया. सोबतच छानपैकी मिक्स करून चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मी ह्याच्यामध्ये अजून थोडंसं अर्धा कप दूध घातलेलं आहे नारळाचं. मीठ घालून आता ह्याला झाकून ठेवूया. मंद आचेवर एक 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आधीमध्ये थोडंसं हलवायचं पण आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. परत एक झाकून ठेवूया आणि शेवटी एक 15-20 मिनिटानंतर ह्याच्यामध्ये आपण पूड घालून घेऊया वेलदोड्याची आणि जायफळांची आणि छानपैकी मिक्स करूया. सोबतच आपले सुके मेवेही घालून घेऊया आणि छानपैकी मिक्स करून सर्व करूया गरमागरम हा नारळी भात. खरंच खूप छान लागतो, कारण हा अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला आहे. न ह्याच्यामध्ये बासमती तांदूळ वापरला आहे न काय, कारण पारंपरिक पद्धतीमध्ये त्यावेळी जे तांदूळ भेटायचे तेच तांदूळ वापरून हा भात तयार केलेला जायचा. तर बासमती तांदूळांचा वापरच होत नव्हता. तर आंबेमोहर, इंद्रायणी असे तांदूळ छान गुळाचा वापर करून अगदी कमीत कमी तुपात हा असा छान सैलसर मऊ लुसलुशीत नारळी भात तयार होतो.